नमस्कार मित्रांनो, मी अभिजीत गोसावी. काल आपल्याला सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला एक मेसेज टाकला होता की नाशिकच्या युवकांचा एकवीस कलमी जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. आज दिनांक तेरा एप्रिल. आज आम्ही नाशिकमध्ये हुतात्मा स्मारक येथे नाशिकच्या युवकांनी बनवलेला एकवीस कलमी जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. नाशिकमध्ये निवडणुकीचं वातावरण सध्या सुरू झालेलं आहे आणि अनेक पक्षांनी, अनेक अपक्ष उमेदवारांनी अनेक आश्वासनं दिलीत आणि आमचं असं मत आहे की संपूर्ण देशामध्ये दे युवकांची संख्या पासष्ट टक्के इतकी असताना देखील युवकांचा वापर हा फक्त मतं मिळवण्यासाठी, इतर पक्षांचे झेंडे घेऊन प्रचार करण्यासाठी आणि संकुचित स्वरूपात केला जातो. परंतु नाशिकमधील आम्ही सर्व युवक असा निर्णय घेतला, पक्ष मतभेद असतील, संघटना राजकीय अराजकीय मतभेद असतील, ते सगळे बाजूला ठेवून एक युवक म्हणून संघटित व्हायचं. कारण आम्ही असं विचार करतो की युवकांची विचारधारा काहीही असो, परंतु त्याच्या समस्या, रोज रोजगाराची समस्या सेम आहे, त्याची आरोग्याची समस्या सेम आहे, त्याला कॉलेजेसमध्ये ॲडमिशनसाठी जी स प्रॉब्लेम येतो तोही त्यांचा सेम आहे. मग युवक म्हणून आपण एकत्र का व्हायचं नाही? आणि म्हणून आज आम्ही जवळपास वीस ते पंचवीस संघटना एकत्र आलो आणि गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही आपल्या आपापल्या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमात माध्यमातून त्या त्या युवक संघटनेमध्ये एक गहन अशी चर्चा घडवली आणि अनेक असे डॉक्युमेंट्स आमच्याकडे आले आणि त्यातून आम्ही निवडक एकवीस कलम, एकवीस मागण्या या उमेदवारांकडे करणार आहोत. आता विषय असा की हा एकवीस कलम आम्ही कोणाकडे मांडणार, तर नाशिक मतदारसंघामधील जे कोणी पक्षीय उमेदवार असतील, अपक्ष उमेदवार असतील, त्यांच्याकडे आम्ही आमचा हा जाहीरनामा पोहोचवणार आहोत. कोणता पक्ष आम्हाला याच्यावर सकारात्मक भूमिका दाखवेल किंवा कोणता अपक्ष उमेदवार असेल तो सकारात्मक भूमिका दाखवेल, त्याच्या मागे हा नाशिकचा युवक खंबीरपणे येत्या काळात उभा राहील. अजून एक प्रश्न आपल्या सगळ्यांना पडला असेल की आम्ही एक एवढ्या सगळ्या संघटना आलो तर यातून आमचा उद्देश काय? उद्देश हाच की युवकांची संघटित ताकद दाखवायची, युवकांच्या समस्या मांडायच्या. परंतु ही गोष्ट मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की आमचा अजेंडा फक्त एकवीस कलमी जाहीरनामा मांडण्यापुरता इतकाच होता. याद्वारे आम्ही कुठल्याही उमेदवाराला, पक्षाला पाठिंबा दिलेला नाही.
हां, हे गोष्ट मात्र नक्की खंबीरपणे छाती ठोकपणे सांगू इच्छितो की जो उमेदवार फॅसिस्टवादी आहे, जो उमेदवार लोकशाही विरोधी आहे, जो उमेदवार संविधानाला जाळणाऱ्यांना पाठीशी घालतो, अशा उमेदवाराला आम्ही मतदान करणार मुळीच नाही आणि अशा उमेदवाराला मतदान करूही नाही, अशी भूमिका मात्र आम्ही याद्वारे जरूर मांडतोय. तर यामध्ये पंचवीस एक संघटना होत्या, त्यांचे मी तुम्हाला नावं सांगत नाही, परंतु जो एकवीस कलमी अजेंडा मांडलाय त्याचं मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये संपूर्ण तो क जाहीरनामा तो तुम्हाला तिथे टाकेलच. त्यातील काही ठळक गोष्टी मी तुम्हाला याच्याकडे याच्यातून सांगतोय. पहिली त्याच्यामध्ये ठळक मागणी अशी की केंद्र सरकारच्या चोवीस लाखाहून अधिक शासकीय जागा व महाराष्ट्रातील साडेतीन लाखाहून अधिक जागा आहे त्या विनाअट भरण्यात याव्या. त्याच्यानंतर शिक्षणाचं बजेट हे सहा टक्क्यांपर्यंत वाढवलं जावं आणि जे शैक्षणिक कॅम्पसमध्ये भेदभावांना विद्यार्थी बळी पडतो, जातीय असेल किंवा वंशीय असेल कुठल्याही प्रकारची, तर ती ताबडतोब थांबवण्यासाठी सरकारने विद्यार्थ्यांशी चर्चा करून आवश्यक असा कायदा तयार करण्याची गरज आहे. आणि राष्ट्रीय व राज्य युवा धोरणाच्या अंमलबजावणी संदर्भात लक्ष ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत दहा युवकांची जिल्हास्तरीय कमिटीची नेमणूक करावी. आरोग्याचे बजेट पंधरा टक्क्यांपर्यंत न्यावे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे युवकांना मोफत इंटरनेट सेवा तर द्यावीच, परंतु जे केंद्र सरकारने अखंड सर्व्हिलन्स लक्ष ठेवण्यासाठी जे काही कायदे पारित केलेले त्यामुळे युवकांचा खाजगीपणाचा हक्क हा मोडला जातो, युवकांचा खाजगीपणा धोक्यात येतो, तर तो ताबडतोब हटवावा. प्रत्येकाला खाजगीपणाचा अधिकार आहे. चार भिंतींच्या आत कोणता युवक काय करतो याच्याशी सरकारला काही घेणं देणं नसावं. त्यानंतर अत्याधुनिक शेती करणाऱ्या युवकांना ट्रेनिंग, कर्ज पुरवठा, बी बियाणांचा पुरवठा आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतीसाठी स्वतंत्र अर्थ अर्थसंकल्प मांडण्यात यावा अशी आमची मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ऑनर किलिंग होतं, आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह यांना संरक्षण मिळावे त्यां व त्यांना जे आता आर्थिक प्रोत्साहनपर काहीतरी लाखापर्यंतची जी रक्कम दिली जाते तर ती पाच लाखांपर्यंत न्यावी. आणि त्या विरोधात जसा सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा आलाय असेच अनेक प्रकारचे कायदे तयार करण्यात यावे. त्याच्यानंतर आमच्या ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या साथीदारांनी एक अतिशय चांगला मुद्दा सुचवला, भगतसिंग रोजगार हमी कायदा. त्यांनी माझ्या मते तो ड्राफ्ट केलेला आहे. तीनशे पासष्ट दिवस युवकांना रोजगारांची हमी देणारा असा हा कायदा आहे. त्याच्या संदर्भात डिटेलिंग मी तुम्हाला सांगेलच. आणि अजून एक महत्त्वाची म्हणजे राजकारणात येऊन देशसेवा करू इच्छिणाऱ्या जे अराजकीय युवक आहे त्यांचा निवडणुकीचा खर्च, जे फर्स्ट जनरेशन राजकारणात येऊन ते निवडणूक लढू शकता त्यांच्या फर्स्ट जनरेशनचा खर्च हा राज्य सरकारने करावा. अनेक देशांमध्ये हे केलं जातं, परंतु भारतामध्ये यावर आतापर्यंत डिस्कशन पण नाहीये. तर याद्वारे आम्ही कमीत कमी या मुद्द्यावर डिस्कशन एक सर्वीकडे त्याच्यावर चर्चा तरी सुरू करू इच्छितो.
त्यानंतर नाशिकमध्ये आहे, नाशिकमध्ये I I T, I I M, NIPER यांसारख्या संस्थांची देखील गरज आहे. नाशिकच्या नेतृत्वाने त्याकडे लक्ष द्यावं आणि पुणे पुणे विद्यापीठाचा जे उपकेंद्राचा प्रश्न रखडला आहे त्याच्याकडे लक्ष द्यावं. आणि नाशिकमध्ये जे नोट प्रेस आहे त्याचं आधुनिकीकरण करण्यात यावं आणि ज्यामुळे आधुनिकीकरण केल्यामुळे जे तरुण तंत्र शिक्षण घेतलेले विद्यार्थी आहे, युवक आहे, त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नव्या युगाच्या आधुनिक बांधणीचे जे काही विमानं असतील तर ते नाशिकमधील ओझर येथील एच एलला मिळावे, जेणेकरून युवक अभियंते जे असतील त्यांना रोजगार मिळेल, नाशिकमधल्या युवकाला व्यक्तींना रोजगार मिळेल. आणि माझ्या मते ही सगळ्यात महत्त्वाची अजून एक मागणी आहे की दादासाहेब फाळके ज्यांनी मा भारताच्या चित्रपटसृष्टीचा पाया रचला, तर ते नाशिकचे दादासाहेब फाळके पुरस्काराचे वितरण दरवर्षी नाशिक शहरात करण्यात यावे, जेणेकरून नाशिकची नाळ खऱ्या अर्थाने बॉलिवूडशी जोडले जाईल आणि त्याद्वारे एक व्यापक बॉलिवूड ची नाळ जोडल्यामुळे एक रोजगार नव्या प्रकारचा उपलब्ध होईल, एक टुरिझम वाढेल. आणि अजून एक महत्त्वाची मागणी आहे की विदेशातील विकास कामे, अत्याधुनिक विचारसरणी व जे काही त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल त्याचा अभ्यास करण्यासाठी युवकांना कमीत कमी खर्चामध्ये युवकांचे विदेश दौरे या सरकारने नियोजन करावे, जेणेकरून युवकांना बाहेरच्या देशातील नवीन विचारसरणी, अत्याधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर या संबंधीची माहिती मिळेल. आणि शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे ज्याप्रमाणे महिला आरक्षण आहे, जातीय आरक्षण आहे, त्याप्रकारे राजकीय आरक्षण युवकांना तेहतीस टक्के समांतर राजकीय आरक्षण मिळावी ही आमची नाशिकच्या युवकांची महत्त्वाची मागणी आहे. एकूण अशा एकवीस कलमी आमचा हा जाहीरनामा आहे. आम्ही याद्वारे खरं तर नाशिकमध्ये पहिल्यांदा असा प्रयोग होतोय की कुणीतरी पंधरा वीस विद्यार्थी संघटना एकत्र येत आहे आणि आपली मागणी राजकीय संघटनांचे मतभेद बाजूला ठेवून मांडताय. तर मी या व्हिडिओद्वारे नाशिकचे जे कोणी उमेदवार असतील, पक्षीय असतील, अपक्षीय असतील, पक्ष असतील, त्यांना मी जाहीर आव्हान करू इच्छितो की आमचे जे जाहीरनामे याच्याकडे तुम्ही लक्ष देण्याची गरज आहे. पासष्ट टक्के युवा आहे, जो युवा तुम्हाला सत्तेवर बसवू शकतो तोच युवा तुम्हाला सत्तेहून खाली पण खेचू शकतो. त्यामुळे युवकांकडे युवकांच्या फक्त टक्केवारीचं राजकारण करण्यापेक्षा त्यांच्या खऱ्या मुद्द्यांना हात घाला. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, आम्ही हा सगळा जाहीरनामा प्रत्येक उमेदवाराकडे किंवा त्या पक्षाकडे पोहोचविण्याचा पोहोचविणार आहोत काही दिवसांमध्येच आणि याच्यावर एक चर्चा घडवणार आहोत. धन्यवाद. सगळ्यांनी ही व्हिडिओ शेअर करा आणि महाराष्ट्रातील सर्व युवकांना मी असं आवाहन करतो की तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे इलेक्शन झाले तिथेही तुम्ही मांडा, जो निवडून येणारा प्रतिनिधी असेल त्याच्या पाठीमागे लागा आणि त्याला सांगा की हे आमचे मुद्दे, याच्यावर काम कर, नाही तर पुढच्या निवडणुकीला आम्ही आमच्या मतदानाद्वारे दाखवून देऊ. आणि जिथे मतदान व्हायचं बाकी आहे त्यांनी तर हा जाहीरनामा प्रकाशित करा. आमचा जाहीरनामा तुम्हाला लागत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचा मेल I D टाका, आम्ही त्या संदर्भात तुम्हाला टाकू. धन्यवाद. जय हिंद.